संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलला परिवर्तन होऊन नवीन आमदार मिळणार कागलमधील नागरिक.
कागल सो कागल आंबेडकर नगरमधून आलो आहे. र माननीय समरजित राजे यांची सभा आहे आता थोड्या वेळात, त्या सभेसाठी आलो आहे. तर कागलमध्ये सध्या जी काय आपले हे गुंडगिरी आणि झुंडशाहीची प्रवृत्ती आहे यांना विरोध करण्यासाठी आम्ही राजे समरजित रा यांच्या ठामपणे पाठीशी आहे. संपूर्ण आमचा दलित समाज कागलचा राजेसाहेबांच्या पाठीशी आहे. आणि कागलमध्ये विकास झाला आहे विकास झाला आहे म्हणतात, पण कागलमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास पंचवीस वर्षात यांनी केला नाही. फक्त प्लेविंग ब्लॉक्स ब्लॉक बसवणे आणि गटर बसवणे आहे, तीच गटार पुन्हा करणे, रस्ते पुन्हा करणे आणि विकास म्हणून दाखवणे. विकासाच्या नावाखाली पूर्ण कागल यांनी बकास केलेला आहे. आज कागलमध्ये कुठल्याही प्रकारची जी यांचे नगरसेवक आहेत जुने किंवा पदाधिकारी आहेत यांनी स संपूर्ण कागलामधील जमीन हे केलेलं आहे, आपल्याला प्लॉट पाडून ती विकण्याचं काम केलेलं आहे. कागलमध्ये अशी कुठलीही ठिकाण त्यांनी राखलेलं नाही की बाबा जिथं जागा गावठाण जमीन आहे किंवा हे आहे, संपूर्ण जागेवर कुठल्याही प्रकारचं आरक्षण टाकायचं आणि स संपूर्ण कागलला विका विकायचं विकायचं काढलं यांनी. संपूर्ण कागल विकण्या विकण्या विकायचीच परिस्थिती आणली आहे. संपूर्ण कागलामध्ये दलितांची मतं असू देत, अल्पसंख्याकांची मतं असू देत, मंदिर बांधल्यात हे बांधल्यात म्हणतात, पण मंदिरावरती मंदिर बांधून पुजारी निर्माण करायचं, विद्यार्थ्यांना वेठीस धरायचं, मंदिरामध्ये यांची मागणाऱ्यांची संख्या वाढली आहे. इथं मंदिरापासून काय विकास आहे लोकांचा तो सांगावा त्यांनी. मंदिरापासून काही विकास झाला नाही. इथं शैक्षणिक संकुल वगैरे पाहिजे. आता जी मोठं उच्च शिक्षित लोक मुलं विद्यार्थी जे आहेत ते उच्च शिक्षण घेण्याच्या नादात आहेत, पण उच्च शिक्षण घ्यायला आम्हाला कोल्हापूरला जावं लागते, ते कागलमध्ये का नाही आहे? आताची जी नवीन पिढी आहे त्यांना व्यसने व्यसनाधींच्या नादाला लावण्याचं काम यांनी आजपर्यंत केलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये बाथरूम व्यवस्थित नाही आहेत, मुलींच्यासाठी खास सुविधा नाही आहेत. आजपर्यंत मुलींच्यावर अत्याचार होत आहेत. आता जे यांनी लाडकी बहीण वगैरे ही योजना काढलेली आहे, यामध्ये त्यांनी योजनेला पंधराशे रुपये दिल्यात, पण प्रत्येक लोकांच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख जमा करणार होते, त्याच्याऐवजी यांनी पंधराशे रुपये दिल्यात आणि ते पंधराशे रुपयांसाठी यांनी पंधराशे रुपये दिल्यात, पण अकाउंटवर पंधरा लाख जमा करणार होते ते ते अजून केलेलं नाहीत. मन की बात मन की बात म्हणतात आणि ते प्रत्यक्षात कधी मन की बात येत नाही, ती मन की बातच राहते, त्यांच्या त्यांच्या मनात राहते ती बात. त्या त्यानंतर कागलमध्ये ज्या ज्या सुविधा दिल्यात किंवा काय केलं, आता इथं आमचं स्टँड बघितला कागलमध्ये तर आत अजिबात डांबरीकरण दिसलं नाही. आता ह्या गेल्या आठवड्यात डांबरीकरण यांनी केलं आहे, रिंग रोड केला आहे, आमच्या इकडं यशवंतराव घाटगे हॉस्पिटल केला आहे, आंबेडकर नगरमध्ये केला. आता या दोन दिवसापूर्वी हे रोड झाल्यात, कधी मंजूर झाल्यात देव जाणे, आम्हाला माहीत नाही. पण विकास विकास म्हणतात, विकास नाही तर कागल भकास करण्याचं काम यांनी केलेलं आहे. कागलमध्ये आज कागल तालुक्यात बघितला तर पलीकडच्याच गा म्हणजे कागल तालुक्याच्या भागामध्ये गारगोटी भागामध्ये त्या आंबेडकर साहेबांनी चाळीसभर एस ट्या आणल्यात. पण कागलमध्ये आज डेपोची जर अवस्था बघितली तर डेपोमध्ये पूर्ण विस्कळीत अवस्था आहे. एस ट्या व्यवस्थित नाहीत, तास तास थांबायला लागतं आहे. महिलांना तर दिवस दिवसभर थांबायला लागते. एस टी फुकट देऊन काय कामाची, एस टीला आरक्षण महिलांना देऊन काय कामाचं? त्या एस टी व्यवस्थित पाहिजेत, एस ट्या पुरेशा पाहिजेत. गारगोटी भागात जर एस ट्या एवढा चाळीसभर येत असतील तर कागल तालुक्यात आणायला पालकमंत्र्यांना काय अवघड नव्हतं. पालकमंत्री म्हणतात हे स्वतःला, पण कागल तालुक्यामध्ये जर एस टी नसेल आणि त्यांच्या तालुक्यात एस टी जर महिलांना मिळत नसेल, विद्यार्थ्यांना वाट बघत बसावी लागत्या, तर अशा परिस्थितीवर त्यांनी का विचार केला नाही? विकास विकास म्हणतात, स्वतःच्या डेपोत एस ट्या नाही त्यांच्या. S T S T depot बघितलं तर आज किती खराब अवस्थेत आहे. स्टँड बघितलं तर एकदम छोटंसं स्टँड आहे. बारामती बारामती करतो म्हटल्यात कागलचं फक्त स्टँड बघा म्हणावं त्यांना, बारामती झाले का बिहार झाले ते.
वाडी मुरगुड या शहराला बिना मोफत पाणी त्या गावाला आणि शेतीला पुरवलेले जाते. असा हा समरजित राजे यांचा वारसा आहे. जे पालकमंत्री आहे ते तरुण वर्गाला धाबा संस्कृती, गांजा, त्यानंतर मटका याकडे त्यांनी दारू, मटण ह्या पलीकडे त्यांनी तरुणांचा त्यांच्याकडे बघितलेले नाही. राजे समरजित घाटगे हे मात्र तरुणांच्या हाताना रोजगार देणार. ते शाहू महाराजांचे जनक आहेत. लोक लोकांमधूनच उठाव झालेला आहे आणि परिवर्तन घडणार हे एकशे एक टक्का आहे.
कशावरनं म्हणताय परिवर्तन घडणार?
लोकांच्या मनातूनच लाट उसळलेली आहे, उठाव झालेला आहे.
कुठं दिसतंय? दिसत नाही कुठं लाट. ते कसं सम सांगायला लागला तुम्ही लाट?
सर्वत्र आहे. कागल तालुका आहे, गडहिंग्लज, उत्तूर विधानसभा मतदारसंघामध्ये
तुम्ही गेलाय कुठं कुठं, कशावरनं सांगायला लागला?
गडहिंग्लज सभेला गेलेलो, उत्तूरच्या सभेला गेलेलो. त्यानंतर आता ही विजयी सभा आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे शेवटची ही विजयी सभा आहे.
माझं गाव शिवाजी पाटील केनवडे.
कशासाठी आला?
परिवर्तनाचे इरादे बुलंद करून ज्यांनी या तालुक्यामध्ये परिवर्तन करण्याचाच निर्णय घेतलेला आहे ते राजे समरजित घाटगे यांच्या प्रचार सभेसाठी मी आलेलो आहे आणि ते निश्चित या या तालुक्यामध्ये परिवर्तन होणार आहे.
करा.
परिवर्तनासाठी काय काय तुम्ही कशासाठी, कारण काय परिवर्तन कशासाठी म्हणाला लागला?
कारण गेली पंचवीस वर्ष.
बोल बोल.
कुठल्याही प्रकारचं शाश्वत विकास न करता की स्वतःचाच फक्त विकास ज्यांनी केला आणि नुसतं गोडस नावाखाली नुसती पूर्ण निधी त्याच्यावर न वापरता अपूर्ण निधी वापरून कुठल्याही प्रकारची द दर्जेदार कामं या तालुक्यामध्ये झालेली नाहीत. या तालुक्याच्या शाश्वत विकासासाठी राजे विक समरजित घाटगे हाच सक्षम पर्याय आहे. आणि ही त इलेक्शन जनतेनं हातात घेतलेलं आहे, जनतेमधून उठाव झालेला आहे आणि लोकच बोलायला लागले आहेत की ही हे परिवर्तन अटळ आहे. विकास हा दर्जा आणि क्वालिटी विकास नाही आहे. दर्जा क्वालिटी हा विकासच झालेला नाही. फक्त शाश्वत स्वरूपाचा विकास हा करायचा असेल तर राजे समरजित घाटगे हाच पर्याय आहे. आणि सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत की त्यांची आमदार होण्यापूर्वी फक्त चार एकर जमीन होती, पण आज कागल परिसरामध्ये ते चारशे एकर जमिनीचे मालक झालेले आहेत. अतिशय प्रचंड संपत्ती त्यांनी या सत्तेच्या माध्यमातून मिळवलेलं आहे. सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता हीच चक्कर चालू आहे. आणि या तालुक्याच्या शाश्वत विकासासाठी, महिलांच्या आत्मसन्मानासाठी, तरुणांच्यासाठी, आबालवृद्धासाठी राजे स राजे समरजित घाटगे हा सक्षम पर्याय आणि परिवर्तन हे अटळ आहे. परिवर्तन हे होणार होणार होणार, यात काय बदल नाही.